प्रतिबिंब जनमानसांचे.
महापौरपद राष्ट्रवादीकडे, भाजपाला उपमहापौरपद. भाजप आणि राष्ट्रवादी युतीकडून ज्योती गाडे महापौर तर Dhananjay Jadhav उपमहापौर पदाचे उमेदवार आहेत. महापालिका निवडणुकीत सर्वाधिक जागा मिळवणाऱ्या भाजप आणि राष्ट्रवादी युतीकडून अखेरच्या दिवशी महापौर आणि उपमहापौर पदाचे उमेदवार जाहीर करण्यात आले. महापौर पदावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका ज्योती गाडे यांना संधी देण्यात आली आहे, तर उपमहापौर पदावर Dhananjay Jadhav यांना संधी मिळणार आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार संग्राम जगताप आणि खासदार सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या नगरसेवकांच्या बैठकीमध्ये उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली आहेत. पहिल्या 2.5 वर्षात महापौरपद राष्ट्रवादी काँग्रेसकडे तर उपमहापौरपद भारतीय जनता पार्टीकडे राहणार आहे. दोन्ही उमेदवारांना सव्वा सव्वा वर्ष पदावर संधी दिली जाणार असल्याचं पालकमंत्री विखे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. प्रतिनिधी अझहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहराचे लोकप्रिय आमदार सन्माननीय संग्रामभैया जगताप, आपले महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अतिशय सक्रियपणे संपूर्ण युतीला विजय मिळवून देण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा होता ते डॉक्टर सुजय विखे पाटील आणि उपस्थित सर्व आमचे पत्रकार बांधव. आज Ahilyanagar महानगरपालिकेच्या महापौरपदी आणि उपमहापौरपदी पदाच्या उमेदवारांची आज या ठिकाणी आज घोषणा करण्यात आली. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सौ ज्योतिताई गाडे यांची महापौरपदी आणि उपमहापौरपदी श्री Dhananjay Jadhav यांची या ठिकाणी आता निवड आपण घोषित केलेली आहे. एक सव्वा वर्षाकरताच, प्रत्येक सव्वा वर्षाकरता आता ही निवड आहे पहिल्यांदा महापौर उपमहापौराची. की 2.5 वर्षाच्या करता हा कालावधी राहणार आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की आपल्या भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी युतीला जे मिळाले घवघवीत यश आहे, त्यामुळे नगरकरांच्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यामध्ये मिळालेली जी सत्ता आहे निश्चितपणे त्याचा उपयोग आम्हाला या ठिकाणी लोकांच्या अपेक्षा पूर्ण करता येतील. मला प्रथमतः राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांचे मनापासून यांना धन्यवाद द्यायचे आहेत की त्यांचे मोलाची साथ आणि सहकार्य या निमित्तानं आम्हाला सगळ्यांना लाभलं.
आज एका बाजूला आनंद होतो आणि दुसऱ्या बाजूला दुःख या गोष्टीचं आहे की ह्या युती करण्यामध्ये ज्यांनी आम्हाला संमती दिली ते आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार आपल्यामध्ये नाही आहेत. खरं ते असते तर आणखीन हा आनंद द्विगुणित झाला असता. आम्ही आज या निवडीनंतर कोणताही उत्सव आणि साजरा करायचा नाही असा मी आता निर्णय केलेला आहे. परंतु या युतीमध्ये आज ज्या निवडीमध्ये खरं आज भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन हा एकमताने निर्णय केलेला आहे. याच्यामध्ये त्या दृष्टीने युतीला विशेष महत्त्व आहे. म्हणून या दोन्ही महापौर उपमहापौरांचं अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर मी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांचा सुद्धा मी या निमित्तानं मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.